भेस में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. ईश्वर सर्वव्यापक आहे आणि सर्वसामान्य लोकांना ईश्वर आणि जगण्याची कला ज्यांनी आजीवन शिकवली असे आमचे आराध्य वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचाराचे प्रचारक आणि पाटसूल येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गुरुदेव सेवाश्रम येथील संचालक मी श्री शुकदास महाराज गाडेकर यांना मंचावर निमंत्रित करतो. त्यांनी आशीर्वचनासाठी दोन शब्द बोलावे. झालाच पाहिजे.
भारत माता की, भारत माता की. परमपूजनीय गुरुदेव, चराचरात वास करणारे भगवान परमात्माची अदृश्य शक्ती, भागवत धर्माचे तत्वज्ञ प्रवर्तक माऊली संत ज्ञानेश्वर महाराज, समाजातलं अज्ञान काढून त्यांना अभंगाच्या माध्यमातून दिशा दाखवणारे अधिकृत अधिकारी संत जगद्गुरु देवकर तुकाराम महाराज, कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक संत नामदेव महाराज, तुम्ही अलग आम्ही अलग या अज्ञानपणाला स्वरूप लावणारे पैठणकर संत एकनाथ महाराज, समाजाला रोकडा धर्म शिकवणारे समाज सुधारक संत वैराग्यमूर्ती गाडगे महाराज. भाऊसाहेब, काळ बदलला, वेळ बदलली, तुम्हा आम्हाला बदलावं लागेल. या डिजिटल युगात माणसातली मानवता जागृत करून त्यांना मानवतेचा संदेश देणारे राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, संत सद्गुरू गजानन महाराज. आणि आज आपल्या अकोट शहरमध्ये अकोला विभागाच्या वतीनं शेतकरी मेळावा या ठिकाणी पार पडते आहे. वास्तविक पाहता आदरणीय तिवारी साहेब, या ठिकाणी एवढी जरी मंडळी दिसत असले तरी 10-10 हजाराचा एक एक माणूस आहे. अकोट शहरातली सर्व कार्यकर्ता मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली आहेत. मी चेहरा निवडतोय. आज या ठिकाणी शेतकरी मेळावा होत आहे. बुलढाणा अर्बनचे नवनिर्वाचित अध्यक्ष, वास्तविक पाहता जो जनसेवा करतो तो याच जगी करतो. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेत म्हटलं, जो दुसऱ्याची उत्तम करतो त्यातची आनंद मानतो आणि तोची सेवक मी समजतो. येत्या युगाचा साहेब दुपारी 3 वाजता झाले, म्हणजे सर्वांच्या भेटीगाठी झाल्या पाहिजेत, सर्वांपर्यंत मी पोहोचलो पाहिजे. परम आदरणीय भाईजींची जे जन्मभूमी आहे डोंगर खंडाळा गावामध्ये, प्रत्येक कार्यक्रमाला आदरणीय साहेब आम्ही सोबत असतो, असे आमचे आपले सर्वांचे परम आदरणीय सुकेशजी झंवर साहेब आज या ठिकाणी प्रामुख्याने विशेष उपस्थित झालेले आहेत. तसेच आपल्या अकोट विभागाचे लाख बोलक्यावनी थोर एकची माझा कर्तबगार आपल्या विभागाचे परम आदरणीय आमदार आदरणीय प्रकाशजी भारसाकळे साहेब, आमचे परम आदरणीय पितामह गुरुवर्य ज्यांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन केलं आदरणीय सखारामजी तुकारामजी महाराज या ठिकाणी सखारामपूरकर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी गोकुलदासजी चांडक दादाजी असतील, आमचे परम आदरणीय रामविलासजी शेठ अग्रवाल दादाजी असतील, आदरणीय पाचाळे साहेब असतील, या ठिकाणी उपस्थित खाली बसलेले आमचे बरेठियाजी दादा असतील, अशोकरावजी साबळे दादा असतील, कोणाकोणाचे नाव घ्या, वास्तविक पाहता स्टेजवर खुर्च्या कमी आहेत, आपण सर्व स्टेजवरच बसणारी मंडळी आहोत. आम्ही सर्व एक होणे आज या ठिकाणी हा तो सोहळा आम्हाला दिसते आहे. आणि विशेष आमची बुलढाणा अर्बन परिवाराची सर्व या ठिकाणी अधिकारी मंडळी, पदाधिकारी मंडळी, सर्व कार्यकर्ता मंडळी, माता भगिनी, सद्भाविक, आमचे परम आदरणीय विभागीय दळवी साहेब, परम आदरणीय, खरं म्हणजे ज्या म्हणजे महाराजांनी ग्रामगीतेत म्हटलं, ज्यांनी सत्याशी नाते जोडले त्याच्या अंगी.
गुरुत्वाकर्षण आले आणि बोलण्याहून सामर्थ्य चाले त्यांच्या शुद्ध जीवनाचे, असे आमचे परम आदरणीय, ज्यांचं नाव घेणं आज आम्हाला फार अग्रेसर आहे या ठिकाणी, आमचे परम आदरणीय राधेश्यामजी चांडक दादाजी उर्फ भाईजी, त्यांचं एवढं प्रेम पाटसूल आश्रम राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या कार्यासाठी नितांत 30 वर्ष कंटिन्यू अखंड अविरतपणे पाटसूल आश्रमची वारी कधी भाईजींनी सोडली नाही. म्हणजे जिथं भारत मातेचं काम चालते तिथं आमचा बुलढाणा अर्बन परिवार पोहोचला पाहिजे. आज हे सर्वात मोठं काम बुलढाणा अर्बन परिवार करते आहे. आदरणीय सुकेशजी साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्र फिरतो, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जातो. 18,000 युवक तरुण तुकडोजी महाराजांनी 40,000 सेवा मंडळाच्या शाखा केल्या. त्या प्रत्येक ठिकाणी जाऊन तरुण बच्चा निर्व्यसनी झाला पाहिजे, स्वावलंबी झाला पाहिजे, हीच तळमळ परमपूज्य आमच्या आदरणीय पितामह भाईजींची आहे. म्हणून जातावरून आम्हाला बोलावतात. आज या ठिकाणी सुकेशजी झंवर साहेब उपस्थित झालेले आहेत, आम्हाला खूप आनंद होते आहे. जिथं जिथं आम्ही जातो बुलढाणा अर्बन आम्हाला बँक दिसते, नाव दिसतं, आमचं हृदय फुलून येते. आज या ठिकाणी खूप आनंद वाटते. तुकाराम महाराज देवाच्या शोधात होते. झालं माझं 1-2 मिनिटात. तुकाराम महाराज देवाच्या शोधात होते, म्हणजे देव पाहिजे, देव पाहिजे. पण एक अभंग असा लिहिला तुकाराम महाराजनं की देव पाहावया गेलो आणि देवाची होऊन ठेवलो. मी देव पाहायच्या देवाला शोधात होतो पण मीच देव झालो. म्हणजे सर्व काही तुझ्यापाशी, सर्व काही आपल्या जवळ असं, प्यारे अपनी गठडी खोल, आणि तोच खरा आनंद अनुभव आला अंगा तोची जगा सांगतो. म्हणून तुकाराम महाराजांनी जो गाथ्यातलेला जो अनुभव सांगितलेला आहे, खरा स्वर्ग खरा आम्हाला पाहिजे असेल तो इथं आहे. हा मंदिरात फुलं वाहणाराच पुजारी नाही, शेतकरी पुजारी, कलावान पुजारी. तुकडोजी महाराज असं म्हटलं, जो ज्या धंद्याचा, जो ज्या उद्योगाचा, जो ज्या नोकरीचा असेल तो त्याने इमानदारीने करणे तोच त्याचा धर्म आहे, तोच त्याचा मोक्ष आहे. म्हणून ते शिकवण्याकरता गाडगे महाराज तुकडोजी महाराज आले होते. आणि या विचारावर आमचे परमादरणीय भाईजींनी आज बुलढाणा अर्बनचा हा जो जितका पूर्ण परिवार आहे आज त्या विचारानुसार चालते आहे. 1000 विद्यार्थ्यांचं मुलांचं सुसंस्कार वर्ग पार पडला, पर आमचा संपूर्ण बुलढाणा अर्बन परिवार सेवेसाठी असते. आमचे आदरणीय सुकेशजी झंवर साहेब, आम्ही डोंगरखंडाला बुलढाणा भागामध्ये प्रत्येक समारंभामध्ये आम्ही सोबत असतो. वास्तविक पाहता मी आपल्या समोर बोलूनही मी लहान आहो, परंतु आज या ठिकाणी संतांचे विचार, कारण संतांचे विचार असे आहेत साहेब की है संत दुनिया में जगे तबही नहीं दुनिया खड़ी, उनके प्रतापों से आज तक नीचे ना पड़ी, इतना जगत में पाप है अंदाज के बाहर चला, पर संत ही का पुण्य है आज तक जग ना ढला. म्हणून तो संत विचारानुसार अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सब हो सुखी, सहयोग समता से ही सृष्टी करे हम स्वर्ग की, या विचारानुसार चालणारा आपला बुलढाणा अर्बन परिवार आहे. आणि आज या ठिकाणी शेतकरी मेळावा सुद्धा होते. अरे तुझ्या श्रमात प्रतिष्ठा मिळो, सगळ्यांचे लक्ष तुझ्याकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो, विश्वा माझी या योगे, हे भारत मातेची सेवा अखंड अविरतपणे बुलढाणा अर्बन परिवाराच्या आपल्या हातून हो. वास्तविक पाहता साहेब, एक ज्योतिषी आला आणि एक 8व्या वर्गातला पोरगा आहे, झालं माझा एका मिनिटात, आणि त्या पोराचा हात पाहिला. तो ज्योतिषी म्हणे, हा IAS officer collector बनणार आहे. आम्हाला आता रोज तो माईकवरच बोलायची सवय आहे, त्याच्यामुळे आता एवढी जी मंडळ रोजचा विषय, परंतु एका मिनिटात झालं. ते एक ज्योतिषी होता, आठव्या वर्गातल्या पोराचा हात पाहिला आणि म्हणे, हा IAS officer collector बनणार आहे. काय बनणार आहे? IAS officer collector. पण तो पोरगा दहावीच्या पुढे शिकलाच नाही. तो कलेक्टर बनेल काय? असेल त्याच्या प्रारब्धात, पण तो बनू शकेल काय? नाही. प्रयत्न थांबलं, प्रारब्ध थांबलं. तुमचं काय मत आहे? प्रयत्न महत्वाचे आहेत. अरे प्रयत्न मानव होई देव, प्रयत्न स्वर्गतुल्य होई गाव. आदरणीय आमचे परमपूज्य तुकाराम महाराजांनी सांगितले, वीज लावले भूमीवरी त्याचा एक गेला मांडवावरी. आणि आज तेच काम या ठिकाणी आम्हाला दिसते की कारण प्रयत्न प्रयत्न फार महत्वाचे आहेत. आणि आज कर्म करावयाची महान सत्ता ती असे या जीवाच्या हातात आणि आपल्या भाग्याचा विधाता आपणची आहे. आणि आज या ठिकाणी बुलढाणा अर्बन परिवाराने आपल्या सर्वांना दाखवलेला आहे. अखंड अविरतपणे भारत मातेची सेवा हो, जनसेवेची सेवा हो. तुकडोजी महाराजांनी ग्रामगिरे श्रम संपत्ती अध्याय लिहिला, त्याच्यात महाराजांनी असं लिहिलं, पाहिजा पैसा न्यायाने कमावला. पाहिजा बुलढाणा अर्बन परिवार कशासाठी आहे, बँक कशासाठी आहे? पैसा न्यायाने कमावला, तारतम्याने खर्ची घातला तरी सौख्य देतो जीवाला, ऐसे आहे. असं जर नसलं तर मग नाहीतरी पैसा जहर, शांतीनं लागू दे क्षणभर, आणि मानवासी बनवितो वानर, चंचल चित्त कालोनिया. म्हणून धन हे गरीबाचे रक्त समजोनी वागवतो श्रीमंत आणि श्रमी गावाची दौलत, म्हणूनही लावा मातीचा तेवढा करता आमचा बुलढाणा अर्बन परिवार आहे. आणि अखंड अविरतपणे आमच्या बुलढाणा अर्बनच्या वतीने या सेवा होत राहो. कुटुंब, समाज, साधू संत व देश धर्माची सेवा आपल्या हातून हो. आमचे आदरणीय सुकेशजी झंवर साहेब या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाले आहेत. अकोट शहरमधली सर्व राजकीय, शासकीय, सामाजिक, आध्यात्मिक सर्व कृषी मंडळी या ठिकाणी विराजमान झालेली आहेत आणि आम्हाला खूप आनंद वाटते आहे. ही सेवा अखंड अविरतपणे कुटुंब, समाज, साधू संत, देश धर्माची सेवा आपल्या हातून हो, ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करून लांबलेल्या दोन शब्दांना विराम देतो. जय गुरु.